पंचवीस जून दोन हजार नऊ रोजी दुपारी बारा वाजता मायकल जॅक्सनचा मृत्यू झाला. प्रोपोफोल आणि बेन्झोडायझेपाईन यांसारख्या जड औषधांच्या ओव्हरडोजमुळे त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. त्यांना एकशे पन्नास वर्षांहून अधिक जगायचे होते. त्यासाठी त्यांनी बारा वैयक्तिक डॉक्टरांची एक टीम त्यांच्या घरी ठेवली होती, जे त्यांना औषधे आणि योग्य आहार देत होते. मायकेलच्या अन्नाचीही प्रयोगशाळेत प्रथम चाचणी करण्यात यायची आणि नंतर तो खात असे. मायकल जॅक्सनच्या मृत्यूच्या धक्क्यात तेरा जणांनी आत्महत्या केली. मायकल जॅक्सनचा मृत्यूनंतरचा शेवटचा फोटो. मायकेल जॅक्सनची खोली जिथे अखेरचा श्वास घेतला. संशयास्पद परिस्थितीत मृत्यूचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस आणि डॉक्टरांना अनेक महिने लागले. मायकेलचा मेंदू काढून पोस्टमॉर्टमसाठी तपासण्यात आला. कुटुंबियांना अंत्यसंस्कार करायचे होते, परंतु दोन महिने कोणताही निकाल लागला नाही. अशा परिस्थितीत कुटुंबियांना मायकलचा मृतदेह दफन करण्याची इच्छा होती. मात्र लोकांच्या समजुतीनंतर कुटुंबियांनीही वाट पाहण्यास होकार दिला. मायकल जॅक्सनच्या अंत्यसंस्कारात आठ कोटी रुपये खर्च करण्यात आले. मायकेल जॅक्सनचा खासगी अंत्यसंस्कार तीन सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी त्याच्या मृत्यूच्या बरोबर एकोणचाळीस दिवसांनी झाला, ज्यामध्ये केवळ दोनशे लोक उपस्थित होते. आठ फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी मायकेलच्या मृत्यूच्या आठ महिन्यांनंतर त्याचे डॉक्टर कॉनराड मूर हत्या केल्याबद्दल दोषी आढळले. कॉनराड मूर, मायकेल जॅक्सनचे वैयक्तिक डॉक्टर, ज्यांच्यावर मायकेलच्या निर्दोष हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सात जुलै दोन हजार नऊ रोजी लॉस एंजेलिसमधील स्टेपल्स सेंटरमध्ये मायकेल जॅक्सनचे स्मारक उभारण्यात आले. एक पूर्णांक सहा दशांश दशलक्ष लोकांनी त्याच्या उद्घाटनासाठी तिकीट खरेदी करण्यासाठी अर्ज केला. त्याचे स्ट्रीमिंग युएसमधील पस्तीस दशलक्ष लोकांनी पाहिले तर जगभरातील तीनशे दशलक्ष लोकांनी ते पाहिले. आतापर्यंतच्या इतिहासातील ही सर्वात जास्त पाहिली गेलेली घटना आहे. मायकेल जॅक्सनच्या स्मृती समारंभातील छायाचित्र. मृत्यूच्या दहा वर्षांनंतरही michael सर्वाधिक कमाई करणारा गायक होता. फोर्ब्सनुसार मायकलने मृत्यूनंतर सतरा हजार एकशे दहा कोटी रुपये कमावले होते. मायकल जॅक्सनचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी गॅरी, इंडियाना येथे झाला. तो त्याच्या आई वडिलांचा आठवा मुलगा होता. त्याचे संपूर्ण कुटुंब jackson स्ट्रीट येथे दोन खोल्यांच्या घरात राहत होते. फादर जोसेफ वॉल्टर जो jackson हे गिटार वाजवणारे माजी बॉक्सर होते, तर आई कॅथरीन देखील पियानो वादक होती. मायकेल jackson आणि त्याच्या भावांनी jackson पाच बँडसाठी फोटो काढले. घरची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, म्हणून मायकेलच्या वडिलांनी एकोणीसशे चौसष्ट मध्ये jackson ब्रदर नावाचा एक बँड तयार केला, ज्यामध्ये सर्व भावंडे स्ट्रीट परफॉर्मन्स देऊन पैसे कमवत असत. मायकेलच्या वडिलांना तो विशेष आवडला नाही. नाक आणि चेहऱ्याच्या वैशिष्ट्यांची खिल्ली उडवून मायकेलला अनेकदा मारहाण करत असे. एका मुलाखतीत मायकलने सांगितले की जेव्हा त्याची कामगिरी खराब होते तेव्हा त्याचे वडील त्याला बेल्टने मारायचे.
मायकेलच्या मनावर त्याच्या वडिलांच्या वृत्तीचा वाईट परिणाम झाला. वडील जॉयसोबत Michael Jackson. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये डान्स करताना मायकेलचे नाक तुटले होते. व्हर्टिगोवर उपचार सुरू असताना त्याला त्वचेचे ब्लीचिंग करावे लागले आणि तो गोरा झाला. रायनोप्लास्टी नंतर मायकेल जॅक्सनचा फोटो. व्हर्टिगो या त्वचेच्या आजाराने मायकेलच्या परिवर्तनाचा फोटो.
आईचा दावा, कॉस्मेटिक सर्जरीचे व्यसन होते. मायकलच्या मृत्यूनंतर त्याच्या आईने दावा केला की मायकेलने व्हर्टिगोपासून मुक्त होण्यासाठी काही शस्त्रक्रिया केल्या होत्या, परंतु नंतर स्वतःला सुंदर झाल्याचे पाहून त्याला कॉस्मेटिक सर्जरीचे व्यसन लागले. मायकलने स्वतः त्याच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या चरित्रात कबूल केले की त्याने दोनदा रायनोप्लास्टी आणि एकदा हनुवटीची शस्त्रक्रिया केली होती. Michael Jackson वृद्धत्व थांबवण्यासाठी ऑक्सिजन बेडवर झोपायचा. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये हायपरबेरिक ऑक्सिजन चेंबरमध्ये michael झोपलेला एक फोटो समोर आला. वास्तविक michael आपले वय थांबवण्यासाठी ऑक्सिजन चेंबरमध्ये झोपत असे. A C C H I T oxygen चेंबरमध्ये झोपलेला Michael Jackson. Michael Jackson महिला हॉर्मोनल इंजेक्शन घेत असे. Michael Jackson आपला आवाज उच्च ठेवण्यासाठी महिला हॉर्मोनल इंजेक्शनचे शॉट्स घेत असे. याचे एक कारण हे देखील होते की त्यांना महिलांसारखी त्वचा आणि चेहऱ्यावर कमी केस हवे होते. मायकलच्या डोळ्यांवरही शस्त्रक्रिया झाली होती. त्याचवेळी त्याला मुलींसारखे कपडे घालणे आवडत होते. Michael Jackson आपल्या चिंपांझीसह. Michael Jackson यशस्वी झाल्यानंतर त्याने बबल नावाचा चिंपांझी दत्तक घेतला. प्रत्येक दौऱ्यात आणि प्रवासात तो बबलला सोबत ठेवायचा. मायकेलने एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये एकदा त्याच्या जागतिक दौऱ्यावेळी ओसाका, जपानच्या महापौरांना भेटण्यासाठी बबल्सला सोबत घेतले होते. ओसाकाच्या महापौरांशी झालेल्या भेटीदरम्यान michael बबल्सला चहा देत आहे.
जेव्हा बबल म्हातारा होऊ लागला तेव्हा तो आक्रमक झाला आणि इच्छा नसतानाही मायकेलला त्याला प्राणी संशोधन केंद्राकडे सोपवावे लागले. मायकलची तुलना डिस्नेच्या कार्टून पात्राशी करण्यात आली कारण तो जिथेही गेला तिथे बबल्स घेऊन गेला. घर सत्तावीसशे एकरवर बांधले होते. मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मायकेलने कॅलिफोर्नियामध्ये सत्तावीसशे एकरवर आपले नवीन घर बांधले, ज्याचे नाव नेव्हरलँड होते. या घराची किंमत सतरा मिलियन डॉलर म्हणजेच एकशे एकोणचाळीस कोटी रुपये होती. घरात एक मोठे मुलांचे स्विंग कॅरोसेल, चित्रपटगृह आणि प्राणीसंग्रहालय होते. या घरासाठी त्यांनी चाळीस पेट्रोलिंग कर्मचारी ठेवले होते. नेव्हरलँड नेव्हरलँड Michael जॅक्सनचे घर. तेरा वर्षाच्या मुलाने लावला लैंगिक छळाचा आरोप. ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तेरा वर्षीय जॉर्डन चॅडलरने मायकलवर बाल लैंगिक शोषणाचा आरोप केला. या प्रकरणादरम्यान जॉर्डन आणि त्याचे वडील इव्हान्स यांनी मायकलचे काही वैयक्तिक तपशील देखील शेअर केले, जे त्यांना छळाच्या वेळी कळले. काही महिन्यांनंतर पुराव्याअभावी खटला मंदावला आणि दरम्यानच्या काळात michael कोर्टाच्या बाहेरच निकाली निघाला. यासाठी त्यांनी जॉर्डनला एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये दिले होते. बाल शोषण प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान काढलेला मायकलचा फोटो.
वाईट प्रतिमेमुळे तो ड्रग्ज व्यसनी झाला. पेप्सी ॲडदरम्यान झालेल्या अपघातानंतर मायकलला स्कॅल्पची शस्त्रक्रिया करावी लागली. शस्त्रक्रियेनंतर michael काही वेदनाशामक औषधांवर अवलंबून राहू लागला, परंतु जेव्हा बालशोषण प्रकरणामुळे त्याची प्रतिमा खराब झाली तेव्हा तो ड्रग्जचा व्यसनी बनला. याचा त्यांच्या तब्येतीवर असा परिणाम झाला की बारा नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी त्यांनी सर्व मैफिली रद्द केल्या. ड्रग्ज खरेदी करण्यासाठी एकोणीस बनावट I card तयार करण्यात आले. T M Z channel documentary Who Really Killed Michael जॅक्सनने दावा केला आहे की मायकेलकडे ड्रग्ज खरेदी करण्यासाठी एकोणीस बनावट ओळखपत्रे होती. त्याच्याकडे वैयक्तिक डॉक्टरांची एक टीम होती, जी त्याला सर्व प्रकारच्या औषधांचे प्रिस्क्रिप्शन देत असत. मायकलचे स्किन डॉक्टर अर्नॉल्ड क्लेन एक डायरी ठेवायचे, ज्यामध्ये कोणते औषध कोणत्या आयडीवरून घेतले जात आहे याची नोंद केली जात असे. एल्विस प्रेस्ली यांच्या मुलीने वादाच्या भोवऱ्यात लग्न केले. त्याची ढासळती तब्येत आणि डागाळलेली प्रतिमा यादरम्यान प्रसिद्ध गायक एल्विस प्रेस्लेची मुलगी लिसा हिने मायकलला प्रपोज केले आणि मे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये दोघांनी लग्न केले. बाल शोषण प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी मायकलने लग्न केल्याचा अनेकांचा समज होता. त्यांचे लग्न एकोणीस महिन्यातच तुटले. घटस्फोटानंतर मायकलने हिस्टोरी अल्बम लॉन्च केला, ज्याने त्याचे पूर्वीचे रेकॉर्ड देखील तोडले. या अल्बमच्या दोन कोटी प्रती विकल्या गेल्या. Michael Jackson आणि लिसा प्रेस्ली यांच्या लग्नाचा फोटो.
सिडनी दौऱ्यादरम्यान Michael जॅक्सनने त्याच्या त्वचेच्या डॉक्टर क्लेनची सहाय्यक डेबी रोवशी पुनर्विवाह केला. डेबी लग्नाआधी सहा महिन्यांची गरोदर होती. तेरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मायकेलचा पहिला मुलगा प्रिन्स मायकलचा जन्म झाला. डेबीने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मुलगी पॅरिसला जन्म दिला. Michael Jackson आणि डेबी रोव यांचा रिसेप्शन फोटो. काही वर्षांनंतर दोन हजार मध्ये या जोडप्याचा घटस्फोट झाला आणि मायकेलला आठ डॉलर दशलक्ष सेटलमेंटमध्ये मुलांचा ताबा मिळाला. दोन हजार चार मध्ये जेव्हा मायकलवर पुन्हा बाल शोषणाचा आरोप करण्यात आला तेव्हा मुलांचा ताबा डेबीकडे गेला. मृत्यूसमयी तीन हजार कोटींचे कर्ज होते. एकेकाळी michael दर आठवड्याला सत्त्याण्णव कोटी रुपये कमावत होता, पण जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा त्याच्यावर तीन हजार कोटी रुपयांचे कर्ज होते. त्यांच्या मृत्यूनंतरही अनेक वर्षे ते सर्वाधिक कमाई करणारे गायक होते. Michael जॅक्सनने आयुष्यात चार हजार कोटी रुपये दान केले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये Michael Jackson एक कॉन्सर्ट करण्यासाठी भारतात आला होता. यादरम्यान शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे त्यांच्या घरी michael गेला होता. छायाचित्रात मायकेलला भेटवस्तू देताना बाळासाहेब ठाकरे.